संजय राऊत यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. खासदार झाल्यानंतर मस्केंची पहिली मुलाखत जय महाराष्ट्राला. उद्धव यांचा विषय केव्हाच संपलाय. खासदार झाल्यानंतर मस्केंची पहिली मुलाखत जय महाराष्ट्राला. राज्यात सत्ता बदल होणार, मविआचा दावा. विधानसभा एकत्रित लढवण्याचा निर्णय. पूर्वनियोजित दौऱ्यामुळे बैठकीला आलो नाही, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं स्पष्टीकरण. उद्धव यांना दरवाजा उघडा असं सांगितलं नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा टोला. कोकणात शिवबाठा संपवली, खासदार नारायण राणेंचं वक्तव्य. छगन भुजबळांनी महायुतीच्या बैठकीला दांडी मारल्यानं चर्चा, प्रत्येक बैठकीला जात नाही, भुजबळांचं स्पष्टीकरण. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी होणार बैठक, मराठा आरक्षणासंदर्भात होणार चर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार राहणार उपस्थित.